श्री स्वामी समर्थ. अठ्ठावीस ते एकतीस मे बारा राशीचं भविष्य, उपाय आणि तोडगे. आयुष्य बदलणारे चार दिवस, सतर्क रहा. नमस्कार. अठ्ठावीस ते एकतीस मे चार दिवस तुमचं नशीब बदलू शकतात, कारण या काळात ग्रह नक्षत्रांमध्ये होणारे बदल काही राशींना अपार यश देणार आहेत, तर काही राशींनी काळजी घ्यावी लागेल. पण काळजी करू नका, कारण या राशींसाठी खास उपाय, सिद्ध तोडगे आणि मंत्रसिद्ध उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर पाहूया तुमची राशी काय सांगते या चार दिवसांबद्दल. एक, मेष राशी. मेष राशीवाल्यांनो, या चार दिवसात तुमचं नेतृत्वगुण, आत्मविश्वास आणि धाडस चांगल्या गोष्टी घडवून आणेल. पण सतर्क राहा, कामाच्या ओघात आरोग्य दुर्लक्षित होऊ शकतं. वैवाहिक जीवनात थोडा ताण जाणवेल, पण संवादाने मार्ग निघते. व्यवसायात जुने प्रोजेक्ट पूर्ण होतील. एखादी लांबची भेट लाभदायक ठरू शकते. पैशाची स्थिती सुधारण्याचे संकेत आहेत. उपाय, मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन संकटनाशन स्तोत्राचे पठण करा. गूळ आणि नारळ अर्पण करा. तोडगा, सात लिंब एका लाल कपड्यात गुंडाळून घराच्या मुख्य दरवाजाबाहेर लटकवा. नकारात्मक ऊर्जा दूर राहील. वृषभ राशी. वृषभ राशीवाल्यांनो, या काळात आर्थिक लाभाचे उत्तम संकेत आहेत. जुने अडकलेले व्यवहार मार्गी लागतील. प्रेमसंबंधात सौम्यता ठेवा. नोकरीत पदोन्नतीचे संकेत. आरोग्य चांगले राहील. घरात काही खर्च वाढ जाणवेल. प्रवास यशस्वी ठरेल. आध्यात्मिक कल वाढेल. उपाय, शुक्रवारी लक्ष्मी देवीला कमळाचं फूल आणि साखर अर्पण करा. तोडगा, दुपारी बारा वाजेच्या आत पाच प्रकारचे गोड पदार्थ गरजू स्त्रियांना दान करा. फायदे, घरात सुख शांती, नातेसंबंध गोड होतील. धनप्राप्तीचे मार्ग खुले होतील. तीन, मिथुन राशी. मिथुन राशीवाल्यांनो, या चार दिवसात तुम्हाला नवीन कल्पना सुचतील. व्यावसायिक योजना यशस्वी होतील. संवाद कौशल्य वाढेल, पण बोलताना संयम ठेवा.
मैत्रांशी संबंध सुधारतील. मानसिक तणाव जाणवेल, पण ध्यान केल्यास उपयोग होईल. कुटुंबात गरमागरम चर्चा टाळा. उपाय, बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करा आणि अकरा वेळा ओम गं गणपतये नमः म्हणायला प्रा प्रार्थना करा. तोडगा, हिरव्या वस्त्रात पाच मुगडाणे गुंडाळून झाडाखाली ठेवा. फायदे, मानसिक स्थैर्य, कामामध्ये गती, संघर्षातून बाहेर पडण्याची ऊर्जा मिळेल. चार. कर्क राशी. कर्क राशीवाल्यांनो, या कालावधीत कौटुंबिक जीवनात स्थिरता येईल. माते समान स्त्रीकडून मदत मिळेल. आर्थिक स्थिती चांगली राहील. घरात शुभकार्याचे नियोजन होईल. प्रवासात यश. भावनिक गोष्टींवर ताबा ठेवा, अन्यथा मानसिक अस्वस्थता जाणवेल. आरोग्य विशेषतः पचनाशी संबंधित त्रास होऊ शकतो. उपाय, सोमवारी शिवलिंगावर दूध, साखर आणि जल अर्पण करा. मनोभावे ओम नमः शिवाय जपा. तोडगा, चंद्र पाहताना तांब्यातून गोड दूध अर्पण करा. मनात शांततेची प्रार्थना करा. फायदे, मनशांती, कौटुंबिक तसेच आरोग्य सुधारणा होईल. पाच. सिंह राशी. सिंह राशीवाल्यांनो, या चार दिवसात नेतृत्वाच्या संधी मिळतील. आपले मत ठामपणे मांडा. यश मिळेल. नोकरीत जबाबदारी वाढेल. प्रेमात पारदर्शकता ठेवा. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. बाह्य जगात प्रतिष्ठा वाढेल. मन थोडं अस्थिर राहील. ध्यान उपयुक्त ठरेल. उपाय, रविवारी सकाळी सूर्याला जल अर्पण करा. ओम गृणी सूर्याय नमः हा मंत्र अकरा वेळा जपा. तोडगा, लाल वस्त्रात गूळ आणि तांदूळ गुंडाळून पितृस्थळी दान करा. फायदा, आत्मबल वाढेल. नोकरीत यश, प्रतिष्ठा व लोकप्रियता वाढेल. सहा. कन्या राशी. कन्या राशीवाल्यांनो, या चार दिवसात कामात काटेकोरपणा तुमचा मोठा फायद्याचा मुद्दा ठरेल. नोकरीत अचूकता आणि विश्लेषण शक्तीमुळे कौतुक मिळेल. पैशाची आवक सुरळीत होईल, पण अनावश्यक खर्चापासून जपा. वैवाहिक जीवनात परस्पर विश्वास ठेवा. एखादी जुनी गोष्ट उजेडात येऊ शकते. उपाय: बुधवारी श्री विष्णूला तुळशीपत्र अर्पण करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. तोडगा: तांब्याच्या वाटीत हरभरा डाळ ठेवून ती झोपण्याआधी उजव्या बाजूला ठेवा. सकाळी ती डाळ पक्ष्यांना खाऊ घाला. फायदे: मानसिक स्पष्टता, आरोग्य लाभ, कामात यश, वाद दूर होतात. सात. तुळा राशी. तुळा राशीवाल्यांनो, या काळात संतुलन राखणे अत्यंत आवश्यक आहे. मनाच्या अस्थिरतेमुळे निर्णयात घाई करू नका. प्रेमसंबंधात मधुरता राहील. आर्थिक बाबतीत स्थिरता येईल. न्यायालयीन विषयांमध्ये यश मिळेल. सौंदर्य, कला आणि सौम्य व्यवहारात यश मिळेल. उपाय: शुक्रवारी दुर्गा मंदिरात जाऊन गव्हाच्या पुडीत साखर घालून अर्पण करा. मंत्र: ओम भ्रीम दुर्गाये नमः. तोडगा: घरात दक्षिणेकडे चमकदार आरसा लावा व दररोज त्यात स्वतःला सकारात्मक विचाराने पहा. फायदे: वास्तुशुद्धी, आकर्षणात वाढ, आर्थिक स्थैर्य व प्रेमसंबंध मजबूत होतील. आठ. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीवाल्यांनो, या चार दिवसात आतून मोठं परिवर्तन घडेल. जुन्या गोष्टींना निरोप देण्याची वेळ आली आहे. व्यावसायिक जीवनात नव्या संधी उमग पावतील. गुंतवणूक करताना विचारपूर्वक निर्णय घ्या. नात्यात गुप्ततेमुळे गैरसमज होऊ शकतो. उपाय: मंगळवारी काळ्या कुत्र्याला गोड रोटी खाऊ घाला. श्री भैरवनाथ महाराजांच्या स्मरण करा. ओम कालभैरवाय नमः मंत्र म्हणा. तोडगा: काळ्या कपड्यात काळे उडीद बांधून नदीत विसर्जित करा. फायदा: शत्रू शांत होतात, मानसिक उग्रता कमी होते, गुंतलेली कामं सुटतात. नऊ. धनुराशी. धनुराशीवाल्यांनो, विद्या, धर्म, शिक्षण आणि भाग्य या चार गोष्टींचा अनोखा संगम या काळात अनुभवता येईल. प्रवास शुभ असेल. शिक्षक, मार्गदर्शक यांच्याकडून लाभ मिळेल. आर्थिक बाबतीत थोडा संयम ठेवा. आत्मविश्वास वाढेल, पण गर्व टाळा. उपाय: गुरुवारी पिवळ्या अन्नद्रव्य, खिचडी, साखर दान करा. ओम भ्रू बृहस्पते नमः मंत्र एकवीस वेळा जपा. तोडगा: घराच्या ईशान्य दिशेला पिवळा फूल ठेवून रोज अर्घ द्या.
फायदे: भाग्यवृद्धी, गुरुबल मिळते, उच्च विचारसरणी आणि सकारात्मकतेत वाढ होईल. दहा. मकर राशी. मकर राशीवाल्यांनो, ही वेळ तुमच्यासाठी मेहनतीचं फळ मिळण्याची आहे. कार्यक्षेत्रात काही मोठे निर्णय घ्यावे लागतील. थोडासा तणाव असला तरी संयम ठेवला तर विजय नक्की होतो. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील. खर्च सांभाळून करा. उपाय: शनिवारी शनिदेवाच्या मूर्तीवर तीळ तेल अर्पण करा. ओम श शनिश्चराय नमः मंत्र जपा. तोडगा: लोह धातूचा छोटा तुकडा काळ्या कपड्यात बांधून बटव्यात ठेवा. फायदा: कष्टाचं फळ मिळेल, संकटांपासून संरक्षण राहील, आर्थिक गती येईल. अकरा. कुंभराशी. कुंभराशीवाल्यांनो, नवीन कल्पना, नवे प्रयोग आणि सामाजिक सन्मान हे सगळं एकत्रित येण्याची वेळ आहे. पण अहंकारावर नियंत्रण ठेवा. आर्थिक योजनांमध्ये सुधारणा होईल. मित्रांशी वाद होऊ न देण्याकडे लक्ष द्या. आत्म आध्यात्मिक शक्तीची ओढ वाढेल. उपाय: शनिवारी काळ्या वस्त्रात लोखंडी नाणं गुंडाळून झाडाच्या मुळाशी ठेवा. तोडगा: घरात हळदीचा गणपती स्थापित करा आणि रोज दिवा लावा. फायदा: बुद्धी तीव्र होते, सामाजिक प्रतिष्ठा वाढते, आर्थिक समाधान मिळतं. बारा. मीन राशी. मीन राशीवाल्यांनो, या चार दिवसात भावनिक चढ उतार जास्त जाणवतील. कलेचा, संगीताचा आस्वाद घ्या. कामात कल्पकता दाखवा. प्रेमात नवा उजाळा मिळेल. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. आत्मविश्वासासाठी ध्यान, योग आवश्यक आहे. उपाय: गुरुवारी भगवान विष्णूला तुळशीपत्र अर्पण करा. ओम नारायण नमः मंत्र जपा. तोडगा: पिवळ्या कपड्यात साखर आणि केसर ठेवून मंदिरात दान करा. फायदे: भावनिक स्थिरता, प्रेमात यश, आध्यात्मिक समाधान वाढेल. तर मित्रांनो, हे होतं अठ्ठावीस ते एकतीस मे दरम्यानचं तुमचं राशी भविष्य, खास उपाय आणि अद्भुत तोडग्यांसह. ज्यांनी हे केलं त्यांच्या जीवनात शुभता नक्कीच येईल. हीच श्री स्वामी समर्थाची कृपा.
तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असतील, उपयोगी वाटले असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, म्हणजेच इतरांपर्यंतही हा दिव्य ज्ञान पोहोचेल. आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे मिळतंय असं काही जे इतरत्र नाही. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण तुमच्या त्या एका श्रद्धेच्या ओळीने तुमचं नशीब बदलू शकतं. पुन्हा भेटू एक नवीन दिव्य माहिती घेऊन, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.